दोन हजार पंधरा साली मी स्वतः कृषीमंत्री असताना यांच्या बनावट कागदपत्रांच्या आधारे यांनी जमीन मिळवली म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे. पण तरीही तहसीलदारांनी निर्णय घेतला आणि त्यांना ते दिलं. दोन हजार पंधराला जे आम्ही एफ आय आर केलेला होता त्या एफ आय आरची चौकशी झाली असती तर हे प्रकरण घडलं नसतं. म्हणजे कुणीतरी त्या हेमंत गावंडेला राजकीय संरक्षण देत आहे.
पुणे जो जमीन गैरव्यवहार या ठिकाणी गाजतो आहे त्याचा आज या ठिकाणी एकनाथराव खडसे यांनी खुलासा केला आहे. आपण खडसे साहेबांकडेच विचारूया. भाऊ, काय सांगणार, आज तुम्ही पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आहे जमीन व्यवहार?
पुण्याच्या बोपोडी येथील गट नंबर सर्वे नंबर छप्पन्नच्या विषयी काल सरकारच्या माध्यमातून एफ आय आर दाखल केला हेमंत गावंडे आणि त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांच्या विरुद्ध. त्यांनी बनावट कागदपत्र तयार करून सरकारची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला असा स्वरूपाचा तो गुन्हा आहे. हाच गुन्हा दोन हजार पंधरा साली मी त्यांच्यावर दाखल केलेला होता आणि आता परत तोच गुन्हा या ठिकाणी दाखल केलेला दिसतो आहे. एकंदरीत सारं प्रकरण जे घडलेलं आहे या प्रकरणाची पूर्ववस्तू अशी आहे की जमीन जी आहे ती सरकारी जमीन आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीपासूनच सरकारी जमीन आहे. एकोणीसशे वीसला ती कृषी प्रयोजनासाठी कृषी खात्याकडे वर्ग करण्यात आलेली आहे आणि तेव्हापासून आज तागायत ही जमीन कृषी खात्याची आहे. पण मधल्या कालखंडामध्ये, पेशवाईच्या कालखंडामध्ये एका कुटुंबाला कुळ म्हणून, कुळही नव्हतं, उदरनिर्वाहाचं साधन देण्यासाठी ही त्यांना वापरायला दिलेली होती. आणि मग ते अट त्याच्यामध्ये होती की ज्यांना मुलगा झाला तोपर्यंत, मुलगा होईल तोपर्यंत ही राहील, मुलगी झाली तर होणार नाही. परंपरागत असे त्या मुलं होत होत गेले आणि शेवटी एका ठिकाणी अशी स्थिती आली की मुलगी झाली नाही, आपला मुलगाच झाला नाही, त्यामुळे त्यांचं बेस्ट ते वतनदारी बंद होऊन गेली आणि नंतर हे सरकार जमा होऊन गेली. आत्ता ते सरकार जमाच आहे. अशा वेळेस त्या लोकांचा वापर करून, त्यांना कूड दाखवून, त्यांच्या माध्यमातून मुखत्यारपत्र तयार करून हेमंत गावंडे नावाचा एक फ्रॉड व्यक्ती आहे, त्या फ्रॉड व्यक्तीने या संदर्भामध्ये मुखत्यारपत्र मुखत्यारपत्र तयार करून मग सरकार दरबारी ही जमीन मिळवण्याचा प्रयत्न केला. दोन हजार नऊ साली या जमिनीच्या संदर्भामध्ये डी पी प्लॅनमध्ये ही जमीन जी आहे ती परिवहन विभाग पुणे यांच्यासाठी रिझर्वेशन ठेवण्याचं प्रपोज्ड होतं. त्यामुळे ह्याच्यावर बांधकाम बिनकाम काहीच झालेलं नव्हतं आणि कृषी खातं पण बांधकाम करू शकत नव्हतं. अशा कालखंडामध्ये यांनी प्रयत्न केले की आम्हाला परत मिळावं असं बनावट कागदपत्र तयार करून गावंडे वगैरे कंपनीने आणि त्या माध्यमातून कलेक्टर, कमिशनर, सरकार यांच्याकडे त्यांनी अपील केलं की आम्हाला ही जमीन आम्हाला परत मिळावी, आम्ही याचे कुळ आहोत, आम्ही यांचे मालक आहोत. पण सर्वांनी त्यांचं अपील फेटाळले. फेटाळल्यानंतर त्यांनी परत प्रयत्न केले. दोन हजार तेरा चौदाला त्यांनी याच्यावर टी डी आर मिळवण्याचा प्रयत्न केला आणि टी डी आर मिळवण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना या ठिकाणी बनावट कागदपत्राच्या आधारावर टी डी आर मिळतो म्हणून माझ्याकडे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडे तक्रार आली. मी विरोधी पक्ष नेता होतो, त्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही हा प्रश्न देवेंद्रजी आणि मी दोघांनी मिळून हा त्या ठिकाणी मांडला. त्यामुळे तो टी डी आर देण्याचा प्रस्ताव बारगळला. पण तरी यांनी प्रयत्न सोडले नाही आणि प्रयत्न न सोडल्यामुळे त्या ठिकाणी पुढच्या कालखंडामध्ये त्यांनी आणखी प्रयत्न करून या तहसीलदारच्या माध्यमातून, आता जो येवले तहसीलदार आहे याच्या माध्यमातून ती जमीन परत मिळावी म्हणून कुळाच्या माध्यमातून कुळ कायद्याखाली केस चालली. ते खडं म्हणजे नगरपालिका हद्दीमध्ये कुळ लागतच नाही, पण तरी त्यांना ते चालवली आणि त्याच्यामध्ये कृषी विभागाचे अधिकारी वगैरे सगळ्यांना नोटीस दिल्या. दरम्यान कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सु सांगितलं की ही जमीन डिस्प्युटेड लँड आहे, याच्यासाठी ही डिस्प्युटेड लँड नाही, ही सरकारची जमीन आहे, यामध्ये सरकारने याच्यात सगळ्या सूचना आधी मागण्या मान अमान्य केलेल्या आहे. दोन हजार पंधरा साली मी स्वतः कृषीमंत्री असताना यांच्या बनावट कागदपत्रांच्या आधारे यांनी जमीन मिळवली म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे. पण तरीही तहसीलदारांनी निर्णय घेतला आणि त्यांना ते दिलं. याविरुद्ध कृषी विभागाने सरकारकडे सूचना केली की ह्याने अशा स्वरूपाचं बेकायदेशीर काम केलेलं आहे, यांना निलंबित करावं. हा प्रस्ताव दोन महिने महसूल विभागाकडे पडून राहिला. दरम्यान त्या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये या तहसीलदारांना हिअरिंग वगैरे पूर्ण करून ह्यांनी जमीन तिकडे वर्गी करून टाकली. जर त्या ठिकाणी त्याला निलंबित के आपलं निलंबित केलं असतं दोन महिन्याआधी तर हे प्रकरण घडले नसते. दोन हजार पंधराला जे आम्ही एफ आय आर केलेला होता त्या एफ आय आरची चौकशी झाली असती तर हे प्रकरण घडलं नसतं. म्हणजे कुणीतरी त्या हेमंत गावंडेला राजकीय संरक्षण देत आहे आणि त्याच्यामुळे त्याने हे उद्योग करण्यासाठी इतके उद्योग केलेले आहे. हाच एक हेमंत गावंडे याने भोसरीच्या भूखंडाच्या वेळेस माझा काही दुरान्वय संबंध नसतानासुद्धा माझ्याविरुद्ध एफ आय आर दाखल केला आणि कोणाच्या तरी पाठबळामुळे तो एफ आय आर दाखलही झाला. वास्तविक माझा काही संबंध नव्हता, माझ्या बायकोने व्यवहार केला, मी पैसे दिलेले नव्हते, पण मी एक मिटिंग घेतली आणि म्हणून मला कारवाई झाली. पण अशाच त्याच वेळेस तत्काळ त्या ठिकाणी हायकोर्टाच्या न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी झाली. अशीच चौकशी आताही व्हावी हायकोर्टाच्या माध्यमातून. त्या तहसीलदारांना केलं त्याची नार्कोटेक्स व्हावी. ही फाईल महसूल विभागाकडे दोन महिने का राहिली या संदर्भामधली माहिती सरकारने उपलब्ध करून ज्यांनी दोष जे दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. अशी एकंदरीत त्याच्यामध्ये जर पाहिलं तर Parth Pawar यांची कंपनी पण सामील आहे, त्यांच्याविरुद्धसुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे, म्हणजे त्यांच्या कंपनीच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, आमेडा कंपनीच्या विरुद्ध. आणि Parth Pawar त्याचे पार्टनर आहे. वास्तविक नव्याण्णव टक्के त्यांची भागीदारी असताना त्यांच्यावर बाकी गुन्हा दाखल होत जात नाही, त्यांच्या पार्टनरवर गुन्हा दाखल होतो. त्यामुळे सरसकट जे जबाबदार आहेत, ज्यांनी कुलमुखत्यारपत्र करून दिलेलं आहे, त्यांच्याविरुद्ध कार्यवाही व्हावी.
भाऊ, म्हणजे पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल या ठिकाणी नाही, काय सांगणार की या ठिकाणी राजकीय पाठबळ?
आता मी सांगितलं ना की राजकीय पाठबळाशिवाय होऊ शकत नाही. चला.
भाऊ, एक प्रश्न शेवटचा की या ठिकाणी तुमच्यावरती आरोप झाले जमीन घोटाळा, त्यावेळेस तुम्हाला त्वरित राजीनामा द्यायला सांगितलं, पण आता हे तोच प्रकार या ठिकाणी आहे, पण आता तरी कारवाई थोडी संपली.
आता याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांनी या संदर्भामध्ये नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे, असं काल मी सांगितलेलं आहे. त्यावेळी पार्थ पवारांवर कारवाई होती, त्याच्या संदर्भात कारवाई होत असताना या ठिकाणी जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत तरी अजितदादांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काल मी केलेली होती. परत परत आता काय काय
हो, शेवटचा प्रश्न की आता गिरीश महाजनांनी आपल्यावरती आरोप केलेले आहेत की तुम्हाला राजीनामा द्यायला नाही सांगितलं होतं, म्हणजे घेतला होता असं त्यांनी सांगितलं आहे.
गिरीश महाजन बावचळलं आहे. त्या कालखंडामध्ये गिरीश महाजनला आमच्या ह्याच्यात कुठलंही स्थान नव्हतं. म्हणजे जसा एखादा आमदार, सन्मान्य आमदार जसा आमच्याजवळ येऊन बसतो तसा तो बसायचा. म्हणजे तो काही तो निर्णय प्रक्रियेमध्ये नव्हता, फारशी किंमत गिरीश महाजनला त्या कालखंडामध्ये नव्हती. रावसाहेब दानवे होते, मी होतो, विनोद तावडे होते, देवेंद्रजी होते, अनेक मोठे मोठे नेते आमच्याबरोबर होते. हा तर पाय लागतही नव्हता कशामध्ये, किंवा ह्याला फारसं बोलवतही नव्हतं कोण्या मिटिंगा फिटिंगांना. त्यामुळे ह्या काय माहिती आहे, त्या कालखंडामध्ये मी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला हे मी म्हणत नाही. त्या कालखंडामध्ये देवेंद्रजींनी, रावसाहेब दानवेंनी, विनोद तावडेंनी या संदर्भामध्ये ज्या ज्या त्या प्रतिक्रिया दिल्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाथाभाऊंनी माझ्याकडे राजीनामा द्यायची तयारी दाखवलेली आहे, किंवा तुम्ही राजीनामा द्या. त्यांनी त्यावेळेस हेही म्हटलेलं आहे, तुम्ही जर त्या काळातले व्हिज्युअल काढले किंवा वर्तमानपत्रातले कागदपत्र काढले, त्यांनी हे म्हटलं की नाथाभाऊ आमचे नेते आहे. कुणी म्हटलं आहे? देवेंद्र फडणवीस. कुणी म्हटलं आहे? रावसाहेब दानवे. त्यांनी सांगितलं हे आमचे नेते आहे, चाळीस वर्षापासून त्यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्न केलेले आहे, पक्षविस्तारामध्ये नाथाभाऊंचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. आम्हाला माहिती आहे की या आरोपामध्ये फारसं तथ्य नाही आहे, पण आता या संदर्भामध्ये त्यांनी राजीनामा द्यायची तयारी दाखवल्यामुळे चौकशी होईपर्यंत त्यांचा राजीनामा आम्ही घेणार आहोत, हे त्यांनी सांगितलं आहे, मी नाही सांगितलं. तुम्हाला वाटतं की महाजन फार लहान असल्यामुळे त्याच्या हे लक्षात आले नसावं.
जोपर्यंत जमीन व्यवहार हा घोटाळा पुढे समोर येत नाही तोपर्यंत उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असं एकनाथराव खडसे यांनी सांगितलेलं आहे. संजय महाजन, साम टीव्ही, जळगाव.